वाचून दाखवत नाही कारण का वेळ जाईल, पण सगळं या ठिकाणी लिहिलंय की किंगफिशर रेड कसं 2009ला सुरू होतं, टेक ऑफ लँडिंग व्हायचे, त्यानंतर 75व्या बाद एम्ब्रेअर आणि फॅल्कन आपण लँड केले. DGCAने कितींदा परमिशन दिली लँडिंगसाठी. आणि विनोदाचा भाग म्हणजे परवाचं उद्घाटन संध्याकाळी 7 वाजता होतं. आपल्या इथे नाईट लँडिंग पण नाही आणि उद्घाटन तुम्ही 7 वाजता संध्याकाळी घेता, म्हणजे किती चेष्टा ही. शेवटी लोकांचा तुम्ही धज्जा उडवताय आणि लोकांना तुम्ही फसवताय. आम्ही काही अधिकाऱ्यांशी बोललो, ते अधिकारी म्हणाले, मॅडम, अजूनही एअरलाईन, एअर सेवा, विमान सेवा कधी सुरू होणार आहे अजूनही आम्हाला त्याचा अतापता नाही आहे. कोणाशीही बोलणं झालं नाही आहे, ना स्टार अलायन्सशी झालं ना इंडिगोशी झालं, कोणत्याही छोट्या जे ATR services असतात त्यांच्याशी बोलणं झालं नाही आहे. त्या उलट आमचं बोलणं सुरू आहे, पण आम्ही त्याचा जोपर्यंत ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या समोर त्या गोष्टी आणणार नाही आहोत. पण ह्यांचा खोटं तुमच्या समोर आणणं हे गरजेचं वाटलं. विमान सेवा अजूनही सोलापूरला कधी सुरू होणार नाही आहे ह्याचा कोणालाही आता पत्ता नाही आहे. हे मी क्लिअरली रेकॉर्डवर आणू इच्छित आहे. जोपर्यंत विमान सेवा सुरू होत नाही तोपर्यंत IT company असेल, कोणत्याही कंपनीज असतील, त्या इथे येणार नाही आहेत. तुमची फक्त मोठ्या प्रमाणात हे सरकार केवळ इलेक्शन आहे म्हणून दिशाभूल करण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे.